नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली असून या योजनेकरिता अर्ज भरण्याची तारीख ही एक जुलै ते पंधरा जुलै अशी ठरविण्यात आलेली होती. मात्र हा कालावधी खूप कमी असल्याकारणाने या योजनेकरिता अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस रोजी हे पत्र सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून काढण्यात आलेलं आहे. काय आहे या पत्रामध्ये माहिती, तसेच शेवटची तारीख आता कोणती असणार आहे, पाहूयात या ठिकाणी माहिती. पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली. या घोषणेच्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदरून शासन निर्णयात लाभार्थ्यांनी अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ठरविण्यात आला आहे. सध्या अधिवेशन सुरू असल्याने सर्व विधिमंडळ सदस्य अधिवेशनात व्यस्त आहेत, त्यामुळे विधिमंडळ सदस्यांकडून या योजनेचा प्रचार प्रसार तसेच पाठपुरावा करणे शक्य होणार नाही. तरी सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देऊन अंतिम दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस असा ठरविण्याबाबत संबंधितांना उचित निर्देश द्यावेत ही विनंती. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेकरिता अर्ज भरण्याची शेवटची तारीख या ठिकाणी एकतीस जुलै दोन हजार चोवीस करण्याबाबत या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री यांना हे पत्र लिहिलेले आहे. या पत्राच्या अनुषंगाने पुढे शासनाकडून एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही तारीख या योजनेची अंतिम अर्ज भरण्याची ठरवण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहते. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.